पन्हाळ्यावर जे घडले त्याचा वृत्तांत कळताच रायगड हादरला. फासे परतत होते. आता क्षणही वाया दौडायला तयार नसलेले अण्णाजी, मोरोपंत, प्रल्हाद निराजी यांच्यासह महाराणींच्या भेटीस आले. कटावाचा सर्वात विरूप टप्पा पुढे आला. पन्हाळा हातचा सुटला. युवराजांना कब्ज झाला. तिथलं माणूसबळ दिवसागणिक वाढत आहे. ती थळी फुटल्याखेरीज आपण निभावणार नाही. आता आम्हीच पन्हाळ्याच्या रोखाने कूच झाल्याशिवाय तड लागणार नाही. अद्याप चिवट अण्णाजींचा विश्वास ढळला नव्हता. तेच म्हणतो आम्ही. तुम्ही मोरोपंत, प्रल्हाद निराजी पाचाडचा जमाव उचलून लगोलग पन्हाळ्यास घेर टाका. एवढाही विलंब आणि कसूर झाला तर समस्तास घातक आहे. सोयराबाईंच्या विश्वासाची जात तर राजेशाही होती. आम्ही कराडतर्फेनं निघावं म्हणतो. हर हिकमतीनं सरलष्करांना गाठीशी बांधल्याशिवाय पन्हाळा दस्त होणार नाही. कसे झाले तरी अण्णाजींनी राजकारणाच्या डोहात चार हात मारलेले होते. सरकार स्वारीनं सरलष्करांसाठी खलिता द्यावा आमच्यासोबत, तो कारणी पडेल, मोरोपंतांनी सुचवले. तुम्ही आणि अण्णाजी त्यांची मोठी उमेद धरता. आम्ही खलिता देतो, पण तो कारणी लागेल असं नाही वाटत आम्हास. सरलष्कर यावेळी गप्प बसले तरी आपल्या भाच्यावर मोठी मेहर केली त्यांनी, असंच आम्ही मानू. आमचा विश्वास आहे तो तुमच्या उभयतांच्या हिमती हिकमतीवर. सोयराबाईंना हंबीररावांचा वाण चांगला माहीत होता. कशी असली तरी त्या आणि हंबीरराव एकाच मुशीची चिवट माती होती. येतो आम्ही. अण्णाजी, मोरोपंत, प्रल्हाद निराजी, राघुजी महाराणींना मुजरा देत लवले. या, तुम्हास यश देणार आई जगदंब थोर आहे. हात उठवून जिजाऊंच्या थाटात सोयराबाईंनी आशीर्वाद दिला. हंबीररावांना द्यायचा खलिता घेऊन कटवाले रायगड उतरून पाचाडात आले. दहा हजारांचे हत्यारबंद तगडे घोडदळ साथीला घेत पाचाडाबाहेर पडले, निघाले. छत्रपतींच्या कैलासवासाला एक महिना होण्यापूर्वीच त्यांनी उठवलेल्या राज्याचे अपार स्वामीभक्त सुरनीस, पेशवे, न्यायाधीश एकमेळाने फौजबंदीने निघाले. आपल्याच साक्षीने युवराजपणाचा अभिषेक केलेल्या संभाजीराजांना जेरबंदीने दस्त करून आणण्यासाठी. मराठी दौलतीच्या डाव्या हाताने हत्यार उचलले, आपलाच उजवा हात कलम करण्यासाठी. पन्हाळ्याकडे निघालेल्या घोडदळाच्या टापांखालून उसळणारी धूळ उतरली. पाचाडातील थोरल्या आऊंच्या छत्रीवर आणि महाराजांच्या लाडक्या रायगडावर मजल मारीत अण्णाजी मोरोपंतांची फौज कराडवर आली. गावठाणाचा माळ धरून फौजेचा तळ पडला. अण्णाजी मोरोपंतांसाठी डेरे उठले. वैशाखी उन्हं प्रांत कराडवर रणरणू लागली. या तळाच्या शेजारीच दहा कोसांच्या पल्ल्यावर सरलष्कर हंबीररावांचे गाव होते, तळबीड. तेथे मराठी सेनेच्या हरावलीच्या पंधरा हजार बांड्या मावळ्यानिशी हंबीरराव ठाण देऊन होते. रायगडाहून अण्णाजी मोरोपंत पन्हाळाच्या रोखाने निघालेत याची कुणकुण लागलेल्या हंबीररावांनी सातारातर्फेच्या आनंदराव निंबाळकर, रुपाजी भोसले, महादजी मापोलकर यांना त्यांच्या जमावांसह तळबिडास बोलावून घेऊन बळकटी केली होती. याचा काहीच माग नसलेल्या अण्णाजींनी एक विश्वासू हारकारा उचलून त्यांच्यामार्फत महाराणींचा खलिता हंबीररावांसाठी तळबीड तळबिडाकडे धाडला आणि हंबीरराव भेटीला येतील या वेड्या आशेवर ते हारकऱ्याची वाट बघू लागले. खलिता हाती पडताच हंबीररावांनी आपल्या राहत्या वाड्याच्या खलबती खाणात आपल्या सल्लागारांची बैठक बसवली. अंथरल्या घोंगड्यावर आनंदराव, रुपाजी, महादजी गुजर, हंबीररावांचे बंधू शंकराजी आणि हरीफराव फेराने हंबीररावांभोवती बसले. हंबीररावांच्या चिटणीसाने खलित्याचा मजकूर बैठकीला वाचून दाखविला. पेशवे सुरनीस देतील त्या मसलतीस जोड घालून घालून असणे. फौजेसुद्धा त्यांच्या पाठीशी राहून आम्हास बाळराजास रक्षून चालवणे. तुम्ही घरचेच आहात. पुढे तुमचे बरे ऊर्जित होईल जाणीजे. मजकूर ऐकून कुणीच काही बोलेना. तसे हंबीरराव म्हणाले, चला आता तरी याद झाली म्हणायची राणीसाहेबासनी आमची. बाळराजं मंचकावर चढलं, त्यात अडगळ न म्हणून गडावरनं काढलं त्यांनी आम्हासनी. तवा म्हणाल्या तुमच्या मसलतीनं सारं निवांत करू. आता हुकूम हाय पंत सुरनीसांच्या मसलतीला जावा. काय करायचं बोला बघू. हंबीररावांनी माणसं चाचपली. कराडात काय मसलत निघती बघाय काय हरकत हाय, आनंदरावांनी सुचवले. ते ऐकून मिशांच्या कंग कंगोलांखाली पालथी मूठ देत हंबीरराव आणखी कुणी काही बोलतंय का याचा सासूत घेत राहिले. आता कसं बी झालं तरी रामराज गादीवर चढल्यात. राणीसाहेबांचा हुकूम तो त्यांचाच मानाय पाहिजे पाहिजे की. नाही म्हटलं तरी शंकरजी शंकराजी मोहित्यांनी आपल्या बहिणीची तळी आडमार्गाने उचललीच. बाकी थोरल्यासनी पार बगलाला टाकलं समद्यांनी, हे काय बरं केलं नाही. महादजी मापोलकर बोलला, ही भाबडी मैदानावरची माणसं अशीच बुजल्या खोंडागत कुठे नको तिकडे जाणार हे हंबीररावांनी ताडले. खाकरून भरड्या बोलीत ते म्हणाले, अरे बाबानू, ही फौज काय ज्योतिबाच्या यात्रेला चालली नाही. ती घेऊन अण्णाजी मोरोपंत पन्हाळ्याकडे निघाल्यात युवराजासनी काढण्या चढवून जेरबंद कराय. हायसा कुठं? ते ऐकताना कित्येकांचे डोळे वासले, गर्दना ताठ झाल्या. असे विपरीत ऐकायची सवय नव्हती कुणाला. बैठक पार यलबडून गेली. कुणीतरी म्हणाले, छ्या, हे म्हणजे लयच झालं. हंबीरराव त्याला तोडत म्हणाले, झालं नाही पर व्हायचं हाय. आपण व्हायचं काय सामील, आपण व्हायचं काय सामील.
ध्यायी पडली तरी धन्याचं भलं चितणारी जात आपली. हुयाचं का खाल्ल्या मिठाला बेमान? कसं बी असलं तर युवराज थोरलं हायत. धर्मानं गादीचं वारस हायत. रामराजं आमच्या रक्ताचं असलं तरी धाकलं हायत. त्यांचा नाही लागत हक्क गादीला. कसं जावं मसलतीला आम्ही? नगच ते. दोन चार आवाज एकदम उठले. निस्तं नगमून हे मिटत नाही. आम्ही स्वतः तर नाहीच, पण कुणाला बी काढण्या चढवू देणार नाही आमच्या युवराजांच्या हातात. ह्यो इस्कोट आवराय ह्यो इस्कोट आवराय पाहिजे आपण कुठंतरी. कसं आवरता आवरणार त्यो? रुपाजीला काही सुचेनासे झाले. अण्णाजी मोरोपंतासनी बोलवून बलवूया इकडं. चार गोष्टी सांगूया समजुतीच्या. जाणते हंबीरराव तोड काढीत म्हणाले. सर्वांनी त्या मसलतीला संमती दिली. हंबीररावांच्या चिटणीसांनी अण्णाजींच्या हारकऱ्यामार्फत परतीचा निरोप दिला. आपण उभयता भेटीस येणे. बैठकीत हिताची ती मसलत तपशिलाने करू. तो निरोप ऐकून मोरोपंत अण्णाजींना म्हणाले, आम्ही हेच म्हणत होतो पूर्वीपासून. जाऊया आपण सर सरलष्करांच्या भेटीस. अण्णाजी ते खोडून काढीत म्हणाले, चुकता आहात पंत. आपणाला जोड द्यायची तर सर तर सरलष्कर जमावानिशी येते आपल्या तळावर. तळबिडात जाण्याचा धोका याक्षणी पत्करणं शहाणपणाचं ठरणार नाही. आम्हाला विश्वास होता ते महाराणींचं नातं मानतील याचा, राजाज्ञेला मान देतील याचा. आता त्यांच्यावर विसंबून चालणार नाही. आपली पावलं आपणच उचलली पाहिजेत. मोरोपंत गंभीर झाले. आपण कसल्या दुष्टचक्रात रीतसर गुरफटत चाललो आहोत याची कल्पना येताच त्यांचे मन खिन्न झाले. यावेळी आपण युवराजांशी तहाची बोलणी करावी असं वाटतं आम्हाला. पहिल्यापासून अनिच्छेने अण्णाजींशी हात मिळवणी केलेले प्रल्हादपंत म्हणाले, तह? आणि तो याक्षणी? युवराज तो मानतील असं वाटतं काय तुम्हास? अण्णाजींनी त्यांनाही खोडून काढलं. ते ऐकून आम्ही येतो जरा म्हणत प्रल्हादपंत अण्णाजींच्या डेऱ्यातून बाहेर पडले आणि आपल्या डेऱ्यात आले. खरोखरच त्यांनी तहाचे पत्र सिद्ध केले आणि आपल्या दिमतीच्या माणसांमार्फत पन्हाळ्याला पाठवूनही दिले. संध्याकाळ उतरायला आली. अण्णाजी मोरोपंतांनी अण्णाजी मोरोपंतांची वाट बघून हंबीरराव तळबिडात कंटाळले. आपली एवढीही मुरवत हरघडी खांद्याला लावून असणाऱ्या सुरनीस पेशव्यांनी ठेवू नये याची त्यांना मनस्वी चीड आली. मनोमन काहीतरी पक्के ठरवून त्यांनी आनंदराव, रुपाजी, महाजी आणि आपले बंधू शंकराजी व हरीफजी यांना एकजाग करून हुकूम फरमावला, चटक्या जनावर जरा चटक्या जनावरांवर मांडा घ्या आणि कराडच्या फौजेत घुसा. मिळतील तेवढी माणसं फोडून तळबिडाच्या वाटेला लावा. निघा. रात्र धरून हंबीररावाची माणसे अण्णाजी मोरोपंतांच्या फौजेत घुसली. लागे बांधे लावून एक एक गोट फोडून तळबिडा तळबिडाकडे धावू लागली. ती खबर लागताच अण्णाजी बिथरले. मोरोपंतांसह रात्रीचे घोड्यांवरून तळाचा फेर टाकीत माणसे थोपवण्यासाठी फिरू लागले. हंबीरराव माणसे फोडताहेत याचा अर्थ काय तो अण्णाजी अचूक उमगले. फौज दुबळी करून सरलष्कर चालून येणार.
ती अधिक दुबळी होण्याची वाट न बघता त्यांच्यावर चालून जाणे भाग आहे. रात्रभर अण्णाजी मोरोपंतांनी विचार करून निर्णय घेतला हंबीररावांवर चालू चालून जाण्याचा. आता कट बहकत चालला. दिवस फुटीबरोबर अण्णाजी मोरोपंतांनी हाती असलेल्या फौजेनिशी तळबीड हल्ला चढविला आहे. तळबिडावर हल्ला चढवलाही. हंबीरराव तयारच होते. त्यांचे सेनाबळही भक्कम होते. हा हा म्हणता पंधरा हजार मावळ्यांनी फौजसकट अण्णाजी मोरोपंतांना घेर टाकला. प्रसंग परतला आहे हे ओळखून पंतांनी हातातील हत्यार टाकले. ते बघून अण्णाजींचाही हात लटका झाला. शेलक्या माणसांच्या मेळासह हंबीरराव खासे घेऊन खासे येऊन थेट अण्णाजी मोरोपंतांना भिडले. मांड न मोडता घोड्यावरून झुकून हाताचा झोला तिवार कपाळाकडे नेत कडवेपणाने म्हणाले, पंत सुरनीस मुजरा मुजरा हाय तुमच्या इमानदारीला आणि शानपणाला. अरे ज्या हातानं शेल पागुटी घ्यावी त्या हातात काढण्या चढवायला निघालात. छत्र धरावं त्या डोईवर हत्यार धरायला निघाला. धन्यासनी जाऊन महिना बी झाला नाही तर त्यांच्या पोटच्या गोळ्याला घेरायला निघाला. ते असतं तर तर झाली असती का ही छाती तुमची? हंबीररावाच्या डोळ्यातून ठिणग्याच ठिणग्या उधळल्या. त्या खाली माना घातलेल्या पंतसुरनीसांच्या पगड्यांवर उतरल्या. आनंदराव रूपाजी काढण्या बसल्या म्हणजे माणसाला कसं मेल्यागत शर्मिंद वाटतं हे कळू द्या हेसनी. दोरखंडानी दस्त करा हेसनी. कसला र दिस दावला हेनी. स्वतःवर सुद्धा खट्टा झालेल्या हंबीररावांनी जनावराला तिडकेची टाच भरली. ते तळबीडच्या रोखाने उधळले. पाठोपाठ चाळीस पन्नास टापा उधळल्या. अण्णाजी मोरोपंतांसह प्रल्हाद निराजी आणि राहुजी सोमनाथ कैद झाले. ज्या हाताने मुजरा केला होता त्याच हाताने मोरोपंतांना काढण्या चढवताना एक धारकरी गलबलून म्हणाला, असं कसं असं कसं फसली साया फंदात. आणि ते ऐकताना मोरोपंतांच्या नेत्रकडा थरथरणारी आसवे टपटप टपकली आणि कराडच्या भुईत मिसळली. युवराज पन्हाळगडावर होते, रामराजे रायगडावर होते आणि मराठी दौलतीच्या छत्रपतीचा निवाडा कराडच्या माळावर लागला होता हंबीररावांच्या हातांनी. कैलासवासी स्वामी तर नेहमी म्हणतच आले होते, श्रींची इच्छा तेच खरे, दुसरे काय.